तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉप क्वालिटीच्या वाघिणी घ्यायला पण अशी शेतकऱ्याची वाघिणच लागते. एकच नंबर क्वालिटीच्या या टॉपच्या 5 वाघिणींची खरेदी या टॉपच्या वाघिणींनी खरेदी करून चालवल्या. मारा मॅडम कारण एक म्हणा, 1 2 3 4 5 वर बोट.
हो नमस्कार अनिल भाऊ.
नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम.
बरं, आज कुठून आले शेतकरी?
आज आमचे शेतकरी मित्रांचा परिचयच घ्या. मॅडम तुमचा एकदा परिचय सांगा आपल्या शेतकरी.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
बरं, कुठून आले आपण आज?
मी ज्योती थोरात, उक्कलगाववरून आले.
बरं, किती कारवडी घेतल्या?
5 टॉपच्या 5
पाच घेतले.
बरं, कारवडी कशा आहेत दाताला?
वस्तू.
आदत आहे.
दाताला आदत आहे.
अलीकडे.
बरं, झालेल्या व्यवहारात समाधान आहे. मारू कारवडीत 1 2 3 4 5. पाचशे कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि त्यांना एकदम व्यवस्थित धरून द्या. युट्यूब करा ना.